सुंदरखेडमध्ये भक्तीचा मळा फुलला. समर्थ मित्र मंडळाकडून 2 क्विंटल महाप्रसादाचे वाटप. परंपरेचे जतन आणि सामाजिक एकोप्याचे दर्शन. ग्रामस्थांकडून उपक्रमाचे कौतुक. बुलढाणा जिल्ह्यातील सुंदरखेड येथे धार्मिक उत्साह आणि सामाजिक एकोप्याचा अनोखा संगम पाहायला मिळाला. येथील अग्रगण्य समर्थ मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अत्यंत भक्तिभावाने भव्य महाप्रसाद वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. यावर्षी तब्बल 2 क्विंटल महाप्रसादाचे वाटप करून मंडळाने आपली परंपरा मोठ्या उत्साहात जोपासली. सुंदरखेड परिसरात समर्थ मित्र मंडळ हे केवळ धार्मिकच नव्हे, तर सामाजिक कार्यासाठीही नेहमीच पुढाकार घेते. या उपक्रमासाठी मंडळाच्या सदस्यांनी गेल्या काही दिवसांपासून जय्यत तयारी केली होती. कार्यक्रमाच्या दिवशी सकाळपासूनच परिसरात आनंदाचे वातावरण होते. भाविकांना प्रसादासाठी त्रास होऊ नये यासाठी मंडळाने अत्यंत शिस्तबद्ध रांगा लावून प्रसादाचे वाटप केले. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे वाटप करण्यात आलेला 2 क्विंटल प्रसाद. शुद्धता, स्वच्छता आणि सात्विकता या त्रिसूत्रीचा वापर करून कार्यकर्त्यांनी स्वतः उभे राहून हा महाप्रसाद तयार करून घेतला. परिसरातील ग्रामस्थ, महिला, लहान मुले, वयोवृद्ध आणि प्रवाशांनी मोठ्या संख्येने या महाप्रसादाचा लाभ घेतला. भक्ती आणि शक्तीचा एक वेगळाच उत्साह यावेळी तरुणांमध्ये दिसून आला.
सर्वांना जय श्री महाकाल. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा महाशिवरात्रीच्या पावन मुहूर्तावर आम्ही समर्थ मित्रमंडळातर्फे प्रसादाचं आयोजन करीत आलेलो आहोत. तरी सर्व भाविक भक्त याचा लाभ घेत आहेत. दरवर्षी आम्ही 1 क्विंटलचा करत असतो, पण यावर्षी आम्ही अधिकाधिक यांनी फराळाचा लाभ घ्यावा यासाठी आम्ही 2 क्विंटलचा यावर्षी केलेला आहे. तरी सर्व भाविक भक्त हे येत आहे आणि मोठ्या प्रमाणात फराळाचा आस्वाद घेत आहेत.